आषाढ महिना सुरू झाला ना की घरोघरी तळणीचे पदार्थ तळले जातात. या महिन्यात हमखास तळला जाणारा पदार्थ म्हणजे गुळ गव्हाच्या कापण्या. काही जण या कापण्या मऊसूत करतात किंवा काहींना या कापण्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत आवडतात. कापण्या तळताना त्याचा जो सुगंध येतो ना, यावरूनच आपल्या आजूबाजूला कळतं की यांच्या घरात आषाढ तळत आहे वाटतं. माझ्या लहानपणीच्या आठवणीतला अगदी खास हा पदार्थ आहे. आषाढ तळणे किंवा आखाड तळणे ना, अशा या दोन्ही नावांनी हा महिना ओळखला जातो. चला आज आपण सुद्धा आषाढ तळूया आणि या बिस्किटासारख्या गुळ गव्हाच्या कापण्या बनवूया. आता या कापण्या नक्की कशा करायच्या त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला लागेल. सुरुवात करूया आजच्या आपल्या या मस्त खमंग आणि रुचकर रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक पातेलं ठेवलं आहे गरम करायला. त्यामध्ये ना मी 0.75 कप इतकं पाणी घालणार आहे आणि फक्त मिनिटभर हे पाणी गरम करून घेणार आहे. म्हणजे यामध्ये आपण गूळ घातला की तो पटकन विरघळला जाईल. तुम्ही कोणतीही एखादी वाटी किंवा असा मेजरिंग कप घेऊ शकतात. याच कपने आपण पुढचे सर्व जिन्नस मोजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकतात पाणी छान गरम झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. त्याच कपने इथे मी 1 कप इतका ना हा बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. गूळ ना बारीक चिरला की तो पटकन विरघळला जातो. आता पाण्यामध्ये गूळ घातला ना की आपण हा छान विरघळवून घेऊ. साधारण 1-2 ते 3 मिनिटांमध्ये हा गूळ चांगला विरघळला जातो. तर इथे गूळ आता व्यवस्थित विरघळत आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. इथे पातेल्यामध्ये मी आता घेणार आहे गव्हाचं पीठ. ज्या कपने आपण गूळ पाणी घेतलं होतं त्याच कपने इथे आपल्याला 2 कप भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला 2 चमचे भरून हे बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे आता आपण 2 टीस्पून हे बेसन पीठ यामध्ये घालून घेऊ आणि ते चाळून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे बारीक रवा. हा अगदी खास पदार्थ आहे, यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत ना या छान बिस्किटासारख्या होतात. रवा घेताना त्याच चमच्याने घेतला आहे, पण तो सपाट घ्यायचा आहे आणि असे आपल्याला हे 4 चमचे रवा घ्यायचा आहे. आता रवा आणि बेसन आपण चाळून घेऊया. रवा आणि बेसन पीठ छान चाळून झालं की यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालून घेऊ. गोडाचा पदार्थ आहे, थोडासा मीठ घातलं की तो चवीला रुचकर लागतो. यामध्ये आता आपण घालणार आहोत वेलची पावडर. मी अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे, 1 चमचा बडीशेप घेतली आहे, थोडीशी जाडसरच कुटली आहे. यामध्ये तुम्ही सुंठ पावडर किंवा थोडंसं जायफळसुद्धा घालू शकता. ते घातल्याने सुद्धा ह्या कापण्या चवीला अजून छान लागतात. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. तर इथे आता आपल्याला ना तेलाचं मोहन घालायचं आहे अगदी कडकडीत. तर इथे ज्या चमच्याने आपण मगाशी रवा आणि बेसन घेतलं होतं त्याच चमच्याने आपण 4 चमचे इथे तेल घेतलं आहे, किंवा जी आपली तेलाची किटली असते त्यामधली जी पळी असते त्या पळीने 1 पळी आपण हे तेल घ्यायचं. आता हे तेल आपण अगदी कडकडीत गरम करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतर आपण ते पिठावर घालून घेऊ.
तर इथे तेल छान गरम झालं आहे. आता हे आपण पिठावर घालून घेऊ. तर पाहू शकतात जेव्हा आपण तेल पिठावर घातलं ना की असा छान त्याला फेस आला पाहिजे, इतकं तेल चांगलं गरम असलं पाहिजे. आता गरम असल्यामुळे चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊ आणि हाताला थोडंसं सोसावेल असं झालं की त्यानंतर आपण हातानेच हे जे तेल घातलं आहे ते पिठामध्ये छान आता लावून घेऊया. पिठाला तेल चोळताना अगदी पिठाच्या कणाकणाला हे तेल लागलं पाहिजे इतकं छान चोळून घ्यायचं. यामुळे आपल्या कापण्यांना छान अशा खुसखुशीत होतात. तर आता आपण जे तेल घातलं आहे ते परफेक्ट आहे की नाही ते ओळखायचं असेल ना तर याची तुम्ही अशी मूठ करून पाहू शकता. जर याची अशी मूठ बनली ना म्हणजे आपण यामध्ये जे तेल घातलं आहे ना ते अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये घातलं आहे. तर आता आपण यामध्ये जे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ना ते घालून घेऊ. गुळाचं पाणी पिठामध्ये घालताना कधीही ते गाळून घालायचं, कारण जो आपला गूळ असतो त्यामध्ये कधी बारीक सारीक कचरा असतो, त्यामुळे कधीही गाळून घालायचं. थोडं थोडंसं आता पाणी घालायचं आणि घट्ट असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आपण शंकरपाळीला जसं पीठ मळतो ना अगदी तसंच आपल्याला या कापण्याचं सुद्धा पीठ घट्ट मळायचं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही गुळाचं पाणी घालता तेव्हा अगदी थोडं थोडंसं घाला, अंदाज घेत घेतच थोडं थोडं पाणी घालून घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी सुरुवातीलाच थोडंसं जास्त पाणी केलं होतं. जर तुम्ही फक्त अर्धा कप गुळाचं पाणी करणार असाल आणि तुम्हाला अजून पाणी लागणार असेल तर तुम्ही नंतर साधं पाणीसुद्धा घेऊ शकतात. तर इथे पाहू शकतात घट्ट असं आपला हे पीठ छान कापण्याचं मळून झालं आहे. तर इथे जे मी पाणी घेतलं होतं त्यामधलं अगदी थोडंसं पाणी उरलं आहे, त्यामुळे अंदाज घेत घेत पाणी घालायचं आणि घट्ट हे पीठ मळायचं. आता 5 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवू, म्हणजे रवा चांगला यामध्ये मुरला जातो. 5 मिनिटं झाली आहेत, पाहू शकतात आपलं जे पीठ आहे छान मुरलं आहे, अगदी पातळ नाही झालं किंवा खूप घट्ट नाही. जसं आपण शंकरपाळीला पीठ ठेवतो ना तसंच हे पीठसुद्धा आपलं छान भिजलं आहे. आता याचे आपण गोळे करून घेऊ. तर मी जे पीठ इथे मळून घेतलं आहे ना याचे साधारण 3 गोळे इथे बनले आहेत. तर आता आपण हे 2 गोळे बाजूला झाकून ठेवून देणार आहोत आणि जो एक गोळा आहे ना तो हातावर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे आपल्याला तो छान लाटला जातो. तर पीठ पाहू शकता छान अजूनही घट्ट आहे, त्यामुळे जितकं जमेल तितकं छान घट्ट पीठ मळायचं, म्हणजे कापण्या छान या खुसखुशीत होतात. तर इथे मी थोडीशी खसखस घेतली आहे, म्हणजे आपण कापण्यांना ते वरून लावू शकतो. आता आपण जो हा गोळा घेतला आहे ना हा छान लाटून घेणार आहोत. अजिबात इथे सुक्या पिठाचा वापर करायचा नाही, कारण हा व्यवस्थित लाटला जातो, पोळपाटाला कुठेही चिकटला जात नाही. थोडीशी पोळी लाटून झाली की यावर खसखस आहे ना ती घालून घ्यायची, म्हणजे ती आतपर्यंत चांगली ना रुतली जाते. खसखस व्यवस्थित घातली की लाटण्याने थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे ती अजिबात निघत नाही. तर आता सुरुवातीला आपण पुढे खसखस लावून घेतली आहे. आता आपण हे पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान याला खसखस लावून घ्यायची.
सुरुवातीला यासाठी खसखस लावायची म्हणजे आपण जसजशी ती पोळी लाटतो ना तस तशी ती खसखस आतमध्ये रुतली जाते. जर तुम्ही अगदी शेवटी ती लावून घेतली ना तर जास्तीत जास्त खसखस ही तेलामध्ये निघून जाते. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने खसखस लावून घ्यायची आणि आता आपण छान अशी पोळी लाटणार आहोत. लाटताना थोडी जाडच लाटायची म्हणजे कापण्या छान बिस्किटासारख्या होतात. तुम्ही जास्त पातळ लाटून घेतलं तर या कापण्या खूप अशा कुरकुरीत होतील. तर तुम्हाला कशा कापण्या आवडतात त्या पद्धतीने तुम्ही ही पोळी लाटून घेऊ शकता. तर हे पहा, भाकरीपेक्षा थोडी जाड अशी मी इथे ही पोळी लाटून घेतली आहे. तर आता आपण याच्या कापण्या करायला सुरुवात करूया. तर इथे आपण आता हे कापून घेणार आहोत. तुम्हाला जो आकार आवडतो त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. मी लहानपणापासून कापण्या या अशा डायमंड शेपमध्येच बघत आली आहे, त्यामुळे मी त्या पद्धतीमध्येच कापून घेणार आहे. तुम्हाला शंकरपाळी जशी असते ना थोडी चौकोनी, जर तुम्हाला तशा हव्या असेल तर तुम्ही तशाही कापू शकतात. छोट्या मोठ्या तुम्हाला कशा आवडतात त्या पद्धतीमध्ये तुम्ही कापून घेऊ शकतात. तर इथे पाहू शकतात अगदी सहज कापल्या जात आहे आणि जो शेप दिला आहे ना तो सुद्धा किती सुंदर वाटत आहे. तर इथे या ज्या कापण्या आहेत या छान कट करून घेतल्या आहे. आता मी काय करणार आहे की या काढून एका प्लेटमध्ये ठेवणार आहे आणि जे दोन पिठाचे गोळे आहेत ना त्याच्यासुद्धाच अशा प्रकारे कापण्या मी कट करून घेणार, कारण की फक्त तीनच गोळे केले आहेत. त्यामुळे सुरुवातीला आपण जर त्या कट करून एकत्र ठेवल्या ना की मग आपल्याला तळायला सोपं जातं. मी थोड्या प्रमाणातच केलं आहे, त्यामुळे मी या सर्व आता कापण्या कट करून घेणार आहे. आता उरलेल्या ज्या आहेत त्या लाटून घेते आणि कट करून घेते. तर इथे तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की पिठाची जाडी मी थोडी जास्त ठेवली आहे. तर अशा प्रकारेच तुम्ही सुद्धा करून घ्या म्हणजे कापण्या छान बिस्किटासारख्या होतील. आता प्लेटमध्ये या सर्व कापण्या मी काढून घेत आहे. ज्या बारीक असतील त्या तुम्ही पुढच्या पिठामध्ये वाढवू शकतात, पण जितक्या जमेल तितक्या कापण्या आपण काढून घ्यायच्या. तर इथे अशा प्रकारे मी सर्व पिठाच्या कापण्या कट करून घेतल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. तर इथे तेल गरम झालं आहे. कापण्या तळताना तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आपण शंकरपाळीला कसं तेल ठेवतो मध्यम गरम, तसंच तेल इथे असलं पाहिजे. थोडासा पिठाचा गोळा सोडायचा. अगदी बघा त्याला हलक्या बुडबुड्या आल्या पण तो वर आला नाही, म्हणजे तेल आपलं अगदी व्यवस्थित गरम झालं आहे. तर इथे या कट केलेल्या कापण्या आपण तेलामध्ये सोडून घेऊया. एका वेळी जितक्या जमेल तितक्या सोडायच्या. मी घेतलेल्या तेलामध्ये जवळजवळ 15 ते 20 इतक्या कापण्या मी सोडून घेणार आहे. आणि आपल्याला तेलाची जी आच आहे ती मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवर आपल्याला या कापण्या छान तळून घ्यायच्या आहेत. कापण्या तेलामध्ये सोडल्या की लगेच त्याला सुरुवातीला चमचा लावायचा नाही. त्या थोड्याशा वर आल्या ना की त्यानंतर आपण त्याला सतत हलवत राहायचं आहे आणि एकसारख्या रंगावर त्या तळून घ्यायच्या. तळताना फक्त गॅसची जी आच आहे ती मध्यम ठेवा, म्हणजे मध्यम आचेवर त्या छान अशा तळल्या जातात, अजिबात कुठे कच्च्या राहत नाही. तर आता आपल्याला या कापण्या बदामी रंगावर किंवा छान तांबूस रंगावर तळून घ्यायच्या आहेत.
ज्या पद्धतीने आपण शंकरपाळी तळतो ना, अगदी त्याच पद्धतीने यासुद्धा कापण्या छान तळायच्या. तर आता इथे तुम्ही पाहू शकतात की आपल्या कापण्या छान अशा बदामी रंगावर तळल्या आहेत आणि मस्त असा याला रंगसुद्धा आला आहे. आता आपण या कापण्या काढून घेऊया, कारण अजून तुम्ही जर या तळलात ना तर याचा रंग खूप जास्त डार्क होऊ शकतो आणि बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची जी तळण्याची प्रोसेस असते ना ती चालू असते, त्यामुळे याचा जो रंग आहे ना तो अगदी थोडा हलका बदलतो. तर इथे आता आपल्या या कापण्या काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व कापण्या आपण छान तळून घेऊया. तर इथे आपल्या सर्व कापण्या छान तळून झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की प्रत्येक कापण्या या छान एकसारख्या रंगावर तळल्या आहेत, त्यामुळे तळताना मध्यम आचेवरच तळा, अजिबात कुठे तेलकट होत नाही आणि छान बिस्किटासारख्या खुसखुशीत होतात. तर या कापण्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कळवा आणि आषाढ महिन्यामध्ये तळणार असाल तर अशा पद्धतीने बिस्किटासारख्या छान खुसखुशीत कापण्या तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.